हृदयविकाराच्या झटक्याने शंकर पवार यांचे दुःखद निधन. सामाजिक चळवळीचा धागा, अष्टपैलू नेतृत्व तथा बंजारा समाजातील प्रेरणादायी व्यक्तिमत्व पवार यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले असून परिसरात शोककळा पसरली आहे. मुखेड तालुक्यातील भवानी तांडा येथील रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते, अन्यायाविरुद्ध दंड थोपटणारे तसेच नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे शंकर देवराव पवार, वय सत्तर वर्ष, यांचे वार बुधवार दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले असून त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, चार मुली, सून, जावई, नातवंड असा मोठा परिवार असून दैनिक पुढारी या वृत्तपत्राचे प्रतिनिधी अजित पवार यांचे ते वडील होते. त्यांच्या जाण्याने तालुक्यात व परिसरात शोकाकुल वातावरण निर्माण झाले असून सामाजिक चळवळीतील अष्टपैलू व्यक्तिमत्व हरवल्याचे बोललं जात आहे. त्यांच्या पार्थिवावर एकोणवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता भवानी तांडा येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.